रायगड जिल्ह्यातील नाकोठणे पोलीस ठाण्यातील जुन्या नदी पुलावर अंबा नदीच्या खोल आणि वेगवान प्रवाहाच्या पाण्यात एका महिलेनं उडी मारली तिची ओळख अलका लघु जाधव म्हणून समोर आली अत्याधुनिक साधन सामग्री वापरून नाकोठणे पोलीस ठाणे आणि कोलाड को रेस्क्यू टीम स्पीड बोटीनं शोध घेत मोहीम राबवत आहे या महिलेने उडी का मारली ह्याचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे पण या घटनेमुळे नाकोठणे परिसरात खळबळ उडली आहे तर महिलेने आंबा नदीमध्ये नागोटणे येथील उडी मारलेली आहे काय परिस्थिती आहे महिलेचं नाव काय ओळख पटली का आणि शोध कसा सुरू आहे आज सकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान अलका लहू जाधव आणि लहू जाधव दो, हे दोघे दाम्पत्य या आंबा नदीच्या पूल बंद आहे परंतु बॅरिकेटिंगच्या बाजूने वरती चढून परवटणे साईडला काम शोधण्यासाठी जात होते ते त्यावेळेस थोडेसे मद्यप्राशन केलेले असे आढळले तर पुरुष म्हणजे पती हे पुढे होते आणि पत्नी मागे होती पतीने तिला आवाज दिला की पुढे म्हणून तर त्यावेळेस तिने तिच्या हातातली पिशवी खाली ठेवली आणि पुलावरून नदीमध्ये उडी मारलेली आहे आता सध्या शोध मोहिमेसाठी कोणतं साहित्य वापरलं जाते कोणती टीम कार्यरत आहे श्री सुनीलजी तटकरे प्रतिष्ठान कोलाड येथील रेस्क्यू टीम या ठिकाणी आलेली आहे आणि या रेस्क्यू टीमच्या माध्यमातून आम्ही शोध मोहीम घेत आहोत या ठिकाणी आम्ही एक मोठी बोट वापरलेली आहे अजून दोन छोट्या बोटी आणि ड्रोन मागवण्यात आलेले आहे त्याच्या सहाय्याने आम्ही शोधकार्य करीत करणार आहोत दादा काय नाव तुझं कोणत्या आपत्ती व्यवस्थापन टीममधून तू काम करतोस आणि नेमकी आता सध्या परिस्थिती काय महिलेचा शोध घेण्यामध्ये काय अडचणी आहेत आणि कोणतं साहित्य वापरलं जातं तर कोलाड रेस्क्यू टीम माननीय श्री आमदार अनिकेतजी तटकरे साहेबांची ही टीम आपली दाखल झालेली आहे एस एस म्हणून आपली टीम ही कार्यरत आहे आपत्कालीन परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण काम करत असतो तर सकाळी मिळालेल्या माहितीनुसार आपण ह्या ठिकाणी दाखल झालेले आहोत एक महिलेने ब्रिजवरून उडी मारल्याची माहिती मिळाली त्यासोबतच आपण सर्व जे इक्विपमेंट्स असतात ते या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत ॲडव्हान्स ड्रोन्स असतील थर्मल कॅमेरेज असतील अंडर वॉटर कॅमेरेज असतील त्यासोबतच ज्या राफ्ट यूज केल्या जातात आय आर बी बोट्स असेल याचा वापर करून आपण सर्च ऑपरेशन घेत आहोत परंतु जर पाहिलं तर नदीचा प्रवाह अति वेगाने वाहत आहे त्यामध्ये शक्यता अशी वर्तवली जाते की त्या त्या महिलेचा जर मृत्यू झाला असेल तर ती कदाचित खालच्या बाजूला निघून गेली असावी तर त्या अनुषंगाने आपण शोध घेत आहोत